नाशिक जिल्ह्यात मंदिरे फोडून चोरी करणारी टोळी गजाआड, 3 सराईत गुन्हेगार अटक, मंदिर चोरीचे 7 गुन्हे उघडकीस, 66 किलो वजनाच्या पितळी वस्तू व 1238 ग्रॅम चांदी हस्तगत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांचे पथक जिल्ह्यातील नावगड मंदिर येथे चोरीचे गुन्ह्यांचा समांतर तपास करत होते. नाशिक जिल्ह्यात गतवर्षी व चालू वर्षात सिन्नर, लासलगाव, निफाड, वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीमध्ये मंदिर चोरीचे गुन्हे घडलेले होते. सदर मंदिर चोरीच्या गुन्ह्यांमध्ये आरोपी हे CCTV कॅमेऱ्यांवर DVR machine देखील चोरून घेऊन जात होते. यातील आरोपी हे गावातील पुरातन मंदिरावर लक्ष केंद्रित करून मंदिरातील चांदी व पितळी धातूंच्या किमती वस्तू चोरी करत असे. तसेच चोरी केल्यानंतर घटनास्थळावर कोणताही पुरावा ठेवत नव्हते. मंदिर चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने घटनास्थळावर मिळून आलेल्या तांत्रिक बाबींचे अचूक विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदरचे गुन्हे हे संगमनेर तालुक्यातील सराईत गुन्हेगारांनी केले असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाकण MIDC व टिटवाळा परिसरातून आरोपी यांना ताब्यात घेतले आहे. सुयोग अशोक दवंगे, संदीप उर्फ शेंडी निवृत्त गोडे, अनिकेत अनिल कदम, संदीप साबळे, दीपक विलास पाटेकर यातील ताब्यात घेतलेल्या आरोपी यांना मंदिर चोरीचे गुन्ह्यांचे तपासात विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी नाशिक जिल्ह्यात मंदिर चोरीचे गुन्हे कबूल केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितांनी कबुली दिल्यावरून मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपी यांच्याकडून चोरीस गेलेला 1,93,290 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यातील ताब्यात घेतलेला आरोपी सुयोग अशोक दवंगे हा सराईत गुन्हेगार असून तो टोळी प्रमुख आहे. तो सध्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेत होता. सदर आरोपी हे गुगल मॅपवर ग्रामीण भागातील पुरातन मंदिरे सर्च करून त्यांची पाहणी करून चोरी करत होते. तसेच यूट्यूबवर कुलूप तोडण्याचे व्हिडिओ बघून हायड्रोलिक कटरच्या साहाय्याने कुलूप कट करत असल्याचे उघडकीस आले आहेत. सदर आरोपींविरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर व नाशिक ग्रामीण जिल्ह्यात मालाविरुद्धचे गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडून मंदिर चोरी व घरफोडीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर आरोपींना वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याकडील वरील गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर, गुन्हे शाखा निरीक्षक रवींद्र मगर यांनी कारवाई करून मंदिर चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आणले आहे.
ते जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या 8-10 दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. LCBचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या, या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये 3 आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे. या आरोपीकडून आतापर्यंत 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी 5 गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या साती गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोप
तिन्ही आरोपीपैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर ते संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे 2 साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे. याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिव्हर कोण आहेत या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल. पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 1 मे ते 31 मेपर्यंत NDPSच्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यश मिळालेलं आहे. साधारणतः या मोहिमेच्या अंतर्गत हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः 8,49,000 एवढा किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा, अल्पाझोन टॅबलेट्स आहेत, ज्याला आपण कुत्ता गोली म्हणतो, कोडीन फॉस्फेट आहे, भांग आहे आणि गांजाचं सेवन करताना काही लोकांना त्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे. हा सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस ही मोहीम विशेष न फक्त साजरी न करता वर्षभर अशा स्वरूपाच्या कुठल्याही स्वरूपाचा NDPSचा गुन्हा किंवा NDPS संदर्भात कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सचं धोरण सध्या ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये पोलीस आणि पोलिसातील कुठलाही घटक हा जर इन्व्हॉल्व असेल या बाबतीमध्ये सुद्धा सक्त कारवाई संबंधितावर करण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि निश्चितपणे या जिल्ह्यामधील NDPSचं ड्रग्ज हे कोणत्याही स्वरूपाचं मिळणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांनी पुढे पोलीस विभाग स्वतः करत असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, या संदर्भातले सोर्स असतील, या संदर्भातले इन्फॉर्मर असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन या बाबतीमधला जो समाजाला कलंक लावणारी गोष्ट आहे, समाजाला उद्ध्वस्त करणारी गोष्ट आहे, ते नष्ट करण्यासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठी आम्ही प्रतिज्ञाबद्ध आहोत.
सर, आपण
प्रत्येक केस केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ही चौकशी करत असतो की हे चालू ठेवताना कुणाची इन्व्हॉल्वमेंट होती का, याच्यामध्ये कुणाचे पोलिसांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग होता का आणि त्याच्यामध्ये कुठलाही पुराव्यानिशी निष्पन्न झालं तर निश्चितपणे या बाबतीमध्ये कारवाई केली जाणार आहे.